माढा लोकसभा निवडणुकीचे तयारी दौरे, सभा, प्रचार सुरू असताना पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. लवकरच ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. माढ्याची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी केली. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार अशा चर्चा आहे. काल गुरुवारी धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं. शरद पवार यांच्या भेटीनंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी गुरुवारी मध्यरात्री भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसलाय. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपाची मोठी डोकेदुखी होणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं होतं. तसा त्यांनी प्रसार माध्यमातून प्रचार आणि प्रसारही केला होता. भाजपकडे अतिशय ताकदीने आपणास उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी प्रयत्नही केले. परंतु भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर करून मोहिते पाटील यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे मोहिते पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी सुरू झाली. यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचं निशाण फडकवलं. यानंतर धैर्यशील आणि मोहिते पाटील परिवारातील सर्व सदस्यांनी माढा लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलाय.